होळी हा सण संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, परंतु कोकणाची होळी ही आपला वेगळेपणा, पारंपरिक रूढी परंपरा जपत अजूनही तितक्याच उत्साहात साजरी होताना पाहायला मिळते. आणि हीच होळीची परंपरा, होळी उत्सव सर्व नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी आशीर्वाद महाडिक यांनी कोकणातील शिमगा उत्सवाची झलक आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यापासून आशीर्वाद महाडिक यांचं गाव म्हणजेच कोळथरे हे वीस किलोमीटर अंतरावर आहे. दोन डोंगरांच्या मध्ये समुद्रकिनारी वसलेलं हे गाव. या गावात होळीच्या कालावधीत होणारा शिमगो उत्सव हा सण मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. पोर्तुगीज काळापासून ते आजपर्यंत चालत आलेल्या या सणाला गावातील प्रत्येक घरातील माणूस कुठेही असला तरी आवर्जून हजेरी लावतो. लग्न होऊन गेलेल्या गावातील लेकीसुद्धा देवीची ओटी भरण्यासाठी येतात. तसेच इतरही भाविकांची संख्या येथे वाढत आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून सुद्धा कोळथरे गावाची आई जाखाई काळेश्री माता प्रसिद्ध आहे. सुमारे दोन आठवडे देवीचा उत्सव चालतो. सहाव्या होळीपासून देवीची रूप म्हणजेच गावातील दोन लहान मुलं देवीचे रूप घेऊन संपूर्ण गावात फिरतात. होमाच्या दिवशी होम लावताना आरवता कोंबडा होमावर बांधून होम दिला जातो. त्याचवेळी पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणजेच होमावरील निखाऱ्यांवर चालणे. कोकणात या दिवशी या निखाऱ्यांना देवीची फुले मानली जातात आणि या निखाऱ्यांवरती गावातील दोन मानकरी, एक गुरव आणि एक पाटील चालतात. हे पाहण्यासाठी दूरदूरच्या गावातील नागरिक मोठी गर्दी करतात. होमाच्या दिवशी गावदेवी मंदिरासमोर देवीचा पालखी सोहळा साजरा होतो. त्यानंतर पुढचे पाच दिवस गावातील प्रत्येक घरी पालखी दर्शनासाठी जाते. पालखीचा शेवटचा दिवस हा धुळवड म्हणून ओळखला जातो. या दिवशी अतिशय छान पद्धतीनं आणि मोठ्या उत्साहात पालखी भाविक नाचवतात. या दिवशी शेरण्याच्या माध्यमातून कुणा भाविकांनी केलेले नवस असतात ते देवी जाखाई काळेश्री माता पूर्ण करते असेही मानले जाते. दुसऱ्या दिवशी संपूर्ण भाविकांना महाप्रसाद देऊन शिमगो उत्सवाची सांगता केली जाते. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपली बदलापूर. गोदरेज विहार बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध.
तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.